बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी आता अंगणवाडी सेविका घरी येऊन तुमच्या घरात कार आहे का नाही याची तपासणी करणार आहे. काय आहे जाणून घेऊया संपूर्ण बातमी. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार असून शासनाकडूनच आता चारचाकी वाहन नावे असणाऱ्यांची यादी आल्याची माहिती आहे. त्यानुसार आता सर्वेक्षण सुरू होत असून अहवाल आल्यानंतर जिल्ह्यात किती बहिणी अपात्र ठरणार हे लवकरच दिसून येणार आहे. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपयेसुद्धा मिळत आहे. आतापर्यंत नऊ हप्ते बहिणींना मिळालेले आहे. तसेच विधानसभा निवडणुकीवेळी महायुती सरकारने लाडकी बहिणींना एकवीसशे रुपयाचे सुद्धा जाहीर आवाहन केले होते की आम्ही देऊ म्हणून. याचाच फायदा होण्यापूर्वीच आता लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्यापूर्वीच निकषात न बसणाऱ्या ज्या बहिणी आहे त्यांचे सर्वेक्षण आता शासनाने सुरू केलेले आहे. अपात्र ज्या बहिणी आहेत त्यांना योजनेतून बाद करण्याची क्रिया जी आहे सुरू झालेली आहे. दहा हजार अर्ज महिला व बालकल्याण विभागाकडे. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निकषात न बसणाऱ्या जिल्ह्यातील दहा हजार सातशे चौसष्ट बहिणींची यादी उपलब्ध करून दिलेली आहे. अंगणवाडी सेविका व आर टी ओकडे सोपविली. राज्य शासनाने ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर कार आहे अशा बहिणींची यादी महिला व बालकल्याण विभाग आर टी ओकडे सोपविलेली आहे. चारचाकी नावावर पहिल्या यादीत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या ज्या बहिणींच्या नावावर चारचाकी नावावर आहे अशा लाभार्थ्यांची यादी आता तपासण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील दहा हजार महिलांची यादी शासनाकडून प्राप्त आहे. अंगणवाडी सेविकामार्फत प <coughs> याची पडताळणी जी आहे सुरू आहे. आर टी ओकडून सुद्धा याची पडताळणी होणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण विभागाने ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन आहे अशा लाडक्या बहिणींची यादी उपलब्ध करून दिली आहे. सदर यादीनुसार आता आर टी ओकडूनही याबाबत पडताळणी केली जाणार आहे. योजनेसाठी मंजूर अर्ज, ऐकून अर्ज, मंजूर अर्ज, नामंजूर अर्ज, तपासणीसाठी आलेले अर्ज असे पूर्ण याच्यामध्ये आकडा दिलेला आहे. तर या एका जिल्ह्याचा आकडा याच्यामध्ये दिलेला आहे. तुमच्या जिल्ह्याचं सुद्धा याच पद्धतीने असू शकतं. परंतु आता महत्त्वाचं म्हणजे शासन जे आहे योजना सुरू करतं, परंतु आता शासनाला जे आहे याच्यामध्ये वेगवेगळे जे काही त्यांनी सुरुवातीला निकष सांगितले होते आता ते त्याची पूर्तता करत आहे. सुरुवातीला जे आहे इलेक्शन होतं तेव्हा आपल्या सर्वांनाच पैसे मिळाले, परंतु आता जे आहे काटेकोरपणे याची अंमलबजावणी करत आहे. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की याला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं जे आहे आता हे मिळणारं अनुदान बंद होणार का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा.